भिवंडी तालुक्यातील अग्रगण्य समजली जाणारी काल्हेर ग्रामपंचायत आणि या काल्हेर ग्रामपंचायतीचा झपाट्याने होत असलेला विकास व वाढते नागरीकरण लक्षात घेऊन काल्हेर ग्रामपंचायतीचे विद्यमान कर्तृत्ववान सरपंच श्रीधर जयवंत पाटील यांच्या अथक प्रयत्नांनी विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. विद्यमान सरपंच श्रीधर पाटील, उपसरपंच दीपिका दिगेश तरे व सर्व सदस्य व ग्रामसेवक सुधाकर पारडे, सर्व ग्रामपंचायत कमिटी गावाच्या विकासासाठी प्रयत्नशील आहेत व काल्हेर गावाचा झपाट्याने विकास व्हावा यासाठी दिवस अहोरात्र प्रयत्न करीत आहेत. काल्हेर गावातील नागरिक विविध समस्यांना सामोरे जात असताना त्या समस्यांना प्रत्युत्तर म्हणून विकास कामांचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. या शुभप्रसंगी गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जयवंत पाटील तसेच भाजप नेते ठाणे जिल्ह्याचे छत्रपती पाटील, भाजप शाखा अध्यक्ष काल्हेर हरिश्चंद्र पाटील, संजय पाटील माजी सरपंच, माजी सरपंच पुंडलिक भोकरे तसेच मोठ्या संख्येने अन्य पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
माहिती देताना धडाकेबाज सरपंच श्रीधर जयवंत पाटील म्हणाले की, गावाने जो विश्वास माझ्यावर दर्शवला आहे त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. सध्या जी विकास कामे सुरू आहेत ती तर होणारच आहेत, परंतु त्याहून दुप्पट विकास कामे भविष्यात होतील अशी माहिती त्यांनी दिली. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही क्षणचित्रे.
काही दिवसा अगोदर माझ्या श्रेष्ठींनी व माझ्या गावातील वरिष्ठ मंडळांनी जो माझ्यावर विश्वास दाखवून मला सरपंच पदावर विराजमान केला, त्यांचा विश्वास आज मी काही थोडा का नाही होईल पण विश्वास सार्थ ठरवून दाखवत आहेत. कारण आज गावातील विकास कामांना खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. याच विकास कामांवर न थांबता मी या दुपटीने काम अजून करण्याची माझी इच्छा आहे आणि तोच गावाचा विकास घडवून आणेन अशी माझी पूर्ण माझ्या श्रेष्ठींच्या वतीने आणि त्यांनी माझ्या जो दाखवलेला विश्वास तो सार्थ झाला, त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही एवढी मी शाश्वती गावाला देत आहे. बरेचशी कामं पडले आहेत. आताच आम्ही रोडवरती स्ट्रीट लाईटचे काम चालू केलेलं आहे. बिल्डरच्या एका मदतीने आम्ही ते कामाचा एक भूमिपूजन पण आम्ही केलेलं आहे आणि त्याचा उद्घाटनाचा थोड्याच दिवसात त्या ह्याच्यात येणारच आहे. आणि आज बंदरला पण आमच्या कामाचा एक मोठा चालू आहे, ते पण कामं आमचे पूर्ण होत आहे ते करायला आणि सर्वांच्या मदतीने आणि माझ्या ग्रामपंचायतच्या सर्व कमिटीच्या सहकार्याने मी कामांची पूर्तता करणार आहे. प्रतिसाद तर गावाचा आहेच म्हणून एवढ्या याच्यावर आम्ही पोचलेलो आहे आणि गावाचा विकास हाच आमचा सर्वांगी ध्यास असणार आहे हे सर्व.
गावामध्ये ज्या प्राथमिक गरजा आहेत मूलभूत, की रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था, तर हे तर आज जे कामाचा जो शुभारंभ झालेला आहे हा एक ही मोठी नांदी फुंकलेली आहे. पण या अगोदरच गावामध्ये विकासाची कामं चालू झालेली आहेत आणि गावकऱ्यांचा यांना प्रचंड सहकार्य मिळत आहे. आणि ह्याही पुढे अजूनही सार्वजनिक स्तरावर अजून मोठ्या पद्धतीने कशी कामं होतील या पद्धतीने आम्ही ग्रामपंचायत स्तरावर आम्ही विचार करतो. सर्व श्रेष्ठींचं मार्गदर्शनही लाभत आहे, गावकऱ्यांचं सहकार्य आहे, म्हणून हा यश आम्हाला लाभत आहे हे सांगू इच्छितो.